नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आज तुळशी विवाहानिमित्त सहर्ष स्वागत करत आहे. आज दिवाळीचा एक भाग असलेला तुळशी विवाहाचा सोहळा संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा होत आहे. पंढरपूर आदी भागात तो कालच झालेला असणार आणि आता उर्वरित महाराष्ट्रात तो आज साजरा होत आहे. Dharashiv नगरपालिकेत गेल्या जवळपास 7-8 वर्षापासून जो कोणी मुख्य अधिकारी येईल तो आपलीच तुंबडी भरून घेण्याच्या नादात असतो, असंच एकंदरीत <clears throat> आजपर्यंतच्या नगर परिषदेच्या मुख्याधिकारीच्या कामकाजावरून वाटत आहे. पूर्वी येलगट्टे हे मुख्याधिकारी होते. त्यांचा पूर्वीपासूनच कामकाजाचं सर्व राज्याला माहिती आहे. माजलगावमध्ये पण तिथल्या नगरपालिकेत त्यांनी घोळ घातला, सस्पेंड झाले आणि नंतर त्यांना नोकरी बहाल झाल्यानंतर त्यांची नेमणूक Dharashiv शहरात झाली आणि इथंही त्यांनी आपले सर्व प्रताप दाखवले. त्यांच्या काळात झालेल्या गैरव्यवहाराच्या प्रकरणी <clears throat> त्यावेळेसचे लातूर, बीड, Dharashiv स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून विधान परिषदेवर निवडून आलेले आमदार सुरेश धस यांनी तारांकित प्रश्न वेळोवेळी चर्चा घडवून आणल्या. मग त्या याच्यामुळे येलगट्टे यांच्यावर गुन्हा दाखल झाला. येलगट्टेंना अटक पण झाली होती. आता ते जामिनावर मुक्त झाले असून सध्या त्यांचं पुण्यात वास्तव्य आहे. येलगट्टे यांच्यानंतर वसुधा फड या Dharashiv येथे मुख्याधिकारी म्हणून त्यांची नेमणूक झाली. त्यांचाही 2-3 वर्षाचा कार्यकाळ येलगट्टेंच्या पेक्षा एक काकणभर जास्तच असल्याचं दिसून आलं. त्यांचंही अवेळी कार्यालयात येणं, कार्यालयाच्यावर कर्मचाऱ्यावर त्यांचा वचक नसणं आणि स्वतःच कसं सर्व काही व्यवस्थित करता येईल यात त्यांची कार्यशैली असल्यामुळं त्यांनीही आपल्या मनानं कसंही घोडं दामटलं, कारण त्या प्रशासकच होत्या.
लोकातून निवडून आलेली बॉडी ही नगरपालिकेवर नव्हतीच. त्यांच्या विरोधात पण तक्रारी झाल्या. सुरेश धस आष्टीचे आमदार झाल्यानंतर त्यांनीही त्या वसुधा फड यांच्या विरोधात तक्रारी केल्या. शेवटी त्या काही दिवस रजेवर गेल्या आणि झटपट बदली करून पण त्या मोकळ्या झाल्या. आणि मग वसुधा फड गेल्यानंतर Dharashiv नगर परिषदेच्या मुख्याधिकारी म्हणून नीता अंधारे या आल्या. नीता अंधारे येऊन आता एक वर्ष पण व्हायचंय, पण या वर्षातच नीता अंधारेंनी काय दिवे लावलेत ह्याचं राजकीय नेते, कार्यकर्ते, नगरपालिकेतील कर्मचारी सतत चर्चा करत असतात. आता तर परवा पत्रकार परिषद घेऊन शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख सुरज साळुंके यांनी, मुख्याधिकारी नीता अंधारे यांनी भाजप आमदार आणि अनेकांचा लाडका असलेला गुत्तेदार त्यांच्याबरोबर मुंबईत कशी डील झाली, कुठे डील झाली आणि किती पैशात व्यवहार हा झाला याची माहितीच पत्रकारांना दिली होती. आणि त्या पत्रकार परिषदेत सुरज साळुंके यांनी आपण लवकरच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना भेटून मुख्याधिकारी नीता अंधारेंची तक्रार करणार आहोत आणि त्याचे पुरावे पण दाखल करणार आहोत असं म्हटलं होतं. आणि आज ते मुंबईकडे रवाना होत असल्याचं वृत्त आहे. उद्या ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्या भेटी घेऊन त्यांना मुख्याधिकारी नीता अंधारे यांच्या गैरकारभाराचं तक्रार देणार आहे आणि पुरावे पण सादर करणार आहे. आता त्याच्या हे ते खरंच उद्या जाऊन भेटी घेतात का, तक्रार दाखल करतात का, हे उद्या आपल्याला कळेल. आणि ही तक्रार दाखल झाल्यानंतर सरकार मग लागलीच चौकशी सुरू करते की चौकशी थंड बासनात बांधून ठेवल्या जाते, याकडेही आपलं लक्ष असणार आहे. तर असं हे एलगट्टे असो, वसुधा फड असो किंवा नीता अंधारे असो, हे तिन्ही मुख्य अधिकारी म्हणजे एकाच माळेचे मणी आहेत की काय असं वाटण्यासारखी स्थिती त्यांच्या कामातून त्यांनी निर्माण केलेली आहे. आता बघूया पुढे काय काय घडतंय ते, त्याकडे आपलं लक्ष राहणार आहे.
तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj Urban Cooperative Credit Society Limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता: मंगळवार पेठ, टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi येथेच. तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi. तेव्हा न चुकता, न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi, जिल्हा सोलापूर. तुमच्या अंगठ्याची ओळख पटवून भागणार नाही, तर ज्यावेळेस तुमचं सोयाबीन त्या हमीभाव केंद्रावर विक्री होईल आणि तुम्ही किती सोयाबीन विकलंय त्याची वजनाची पावती येईल, त्या पावती घ्यायच्या वेळी पण तुम्हाला तुमचा अंगठा नोंदवण्याची गरज नोंदवावंच लागणार नाही. याच्यावरून तुम्ही सरकार म्हणजे तुम्ही म्हणजे सरकार शेतकऱ्यांची शुद्ध फसवणूक तर करत नाही ना, अशी शंका घेण्या इतपत जागा यात आहे. कारण अगोदर नाव नोंदणीसाठी वेळ घालवा, रांगेत उभा राहा, त्यानंतर तुमच्या सोयाबीनचं वजन झाल्यानंतर त्या वजनाची पावती जी तुम्हाला मिळणार आहे ती पावती घेताना परत अंगठा लावा. हे म्हणजे शेतकऱ्यांना उगं इकडं तिकडं फिरवत राहून त्यांची चेष्टा करण्याचा हा उद्योग आहे. यावरून असं दिसतंय आणि काही शेतीवर अभ्यास करणाऱ्या मंडळींचं म्हणणं आहे की सरकारला सोयाबीन उगाच नावापुरती खरेदी करायची आहे. संपूर्ण सोयाबीन सरकार काय खरेदी करण्याची त्या सरकारचीच ताकद नाही असं त्यांचं म्हणणं असून मग याचा दिखावा करायचा, लोकांना शेतकऱ्यांना सांगायचं की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, पण वास्तव्यात शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचा हा उद्योग आहे असंच सध्या शेतकऱ्यातून चर्चा होत असल्याचं ऐकायला मिळते. आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.